दक्षिण सोलापूर शालेय तालुकास्तरीय खो खो क्रीडा स्पर्धेमध्ये मंद्रुपमधील लोकसेवा विद्या मंदिरच्या खेळाडूंनी यश संपादित केलंय. जिल्हा क्रीडा परिषद सोलापूर आणि पंचायत समिती दक्षिण सोलापूर, वसुंधरा महाविद्यालय सोलापूर या मैदानावर घेण्यात आलेल्या दक्षिण सोलापूर शालेय तालुकास्तरीय एकोणावीस वर्षीय खालील खो खो क्रीडा स्पर्धेत लोकसेवा विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालय मंद्रुप विरुद्ध महात्मा फुले मंद्रुप या अटीतटीच्या अंतिम सामन्यात महात्मा फुले संघाचा एक डाव बावीस गुणांनी पराभव करत लोकसेवा विद्यामंदिर मंद्रुपच्या खेळाडूंनी घवघवीत यश मिळवलंय आणि जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे. सर्व यशस्वी खेळाडूंना श्रीधर टेळे, नागनाथ धनाळे, विश्वनाथ घाटे, शिवपुत्र म्हेत्रे, प्रशिक्षक अविनाश कोळी आदींनी मार्गदर्शन केलंय. तर लोकसेवा विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालयाचे संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार शिवशरण पाटील, सचिव गुरुसिद्ध म्हेत्रे, सहसचिव वीरप्पा म्हेत्रे, मुख्याध्यापक बसवराज कुमठेकर, पर्यवेक्षक मदगोंडा मलकरी यांनी अभिनंदन करत पुढील जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्यात. प्रतिनिधी Shivraj Mugade, news today twenty four, Mandrup, Solapur.